खेड तालुक्यातील आळंदी येथील पवित्र इंद्रायणी नदीच्या प्रदूषणासह वेगवेगळ्या कारणांनी खेड तालुक्याच्या अगदी सीमेवर असलेल्या पिंपरी चिंचवड शहराच्या हद्दीतील इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण कारवाई सुरू आहे. कारवाईच्या पहिल्याच दिवशी सुमारे अठरा लाख चौरस मीटर क्षेत्र भुईसपाट करण्यात आलंय. पाच दिवसांपासून कारवाई सुरू असून ही कारवाई आगामी काही दिवस होणार आहे. चिखली कुदळवाडीतील या कारवाईमुळे पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरात खळबळ उडाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या या कारवाईची पार्श्वभूमी धक्कादायक आहे. याबाबत स्थानिक पत्रकारांनी काय सांगितलंय ते जाणून घेऊयात.
खेड तालुक्याच्या सीमेवर असलेल्या चाकण एम I D सीशी संबंधित काही व्यवसाय करणाऱ्या चिखली कुदळवाडीमधील अतिक्रमणांवर कारवाई करण्यासाठी राजकारण आणि प्रशासनाला मिळालेला न्यायालयाचा बूस्टर या दोन गोष्टी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. चिखली कुदळवाडी या भागातील अनधिकृत बांधकाम, पत्राशेड, भंगार दुकानांमधील मुद्दा सर्वप्रथम पुढे आला तो आळंदीमधील इंद्रायणी नदी प्रदूषण आणि कुदळवाडीमध्ये घडलेल्या काही आगीच्या घटनांमुळे. भंगार दुकाने आणि बेकायदेशीर व्यवसायांमुळे नदीचं प्रदूषणात भर पडते असा दावा प्रशासनाने केला. त्यानंतर कुदळवाडीत भीषण आगीच्या घटनाही घडल्या होत्या. इंद्रायणी नदी प्रदूषण हा मुद्दा विधानसभा निवडणुकीत सुद्धा कळीचा ठरला होता. लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत चिखली कुदळवाडी या भागात महायुतीच्या विरोधात फतवाचे राजकारण झाल्याची खूप मोठी चर्चा होती. निवडणूक निकालानंतर मतमोजणीमध्ये सुद्धा त्याचे परिणाम दिसून आले. महायुतीला या भागात कमी मतदान झालं होतं. त्यानंतर या भागातील आगीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर विधानसभा अधिवेशनामध्ये सुद्धा स्थानिक भोसरीच्या आमदारांनी बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा मुद्दा मांडला. त्याच्यानंतर कुदळवाडी भागातील बेकायदा भंगार दुकानांवर कारवाईची मागणी केली होती. त्यामुळे कुदळवाडीच्या कारवाईला धार्मिक रंग देखील मिळाला होता. सुरुवातीला या भागात ज्या वेळेला कारवाई करण्यात आली त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर प्रशासनानं काही दिवस ही कारवाई स्थगित केली होती. याच दरम्यान काहींनी न्यायालयात याचिका दाखल केल्या तर काहींनी व्यक्तिगत स्वरूपात न्यायालयात दाद मागितली होती. तांत्रिकदृष्ट्या रास्त असलेल्या याचिकाकर्त्यांच्या बांधकामांना स्टे मिळाला आणि धार्मिक मुद्द्याला धरून केलेल्या याचिका न्यायालयाने फेटाळून लावल्या. त्यामुळे प्रशासनाला मोठं बळ मिळालं आणि पोलिसांचा रवा लवाजमा एकत्र करून प्रशासनाने आजवरच्या इतिहासातील ही सर्वात मोठी कारवाई मागील पाच दिवसांपासून सुरू केलेली आहे. सर्वच अनधिकृत बांधकाम आणि पत्राशेड यासह भंगार दुकानांवर बुलडोझरची कारवाई सुरू आहे. यामध्ये मुस्लिम समाजाबरोबरच स्थानिक भूमिपुत्र, हिंदू, बौद्ध, शीख, ख्रिश्चन बांधवांसह राजस्थानी, मारवाडी अशा सर्व जाती धर्माच्या नागरिकांना सध्या या कारवाईला सामोरं जावं लागतंय. काही समाजाला पुढे करून तीव्र आंदोलनं करण्याचा आणि प्रशासनाच्या अंगावर जाण्याचा देखील मधल्या काळामध्ये प्रयत्न झाला होता या कारवाई दरम्यान, पण प्रशासनाचा इगो दुखावल्यामुळे काय होतं याची प्रचिती संपूर्ण पिंपरी चिंचवडकरांसह लगतचा चाकण औद्योगिक भाग आणि महाराष्ट्रानं अनुभवली आहे. कारण I A S आणि I P S दर्जाचे अधिकारी, भक्कम राजकीय पाठबळ आणि सोबतीला न्यायालयाचे निर्देश.